नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण गेले काही दिवस हवामान विभागाने जे इन्फॉर्मेशन दिली होती त्या अनुषंगाने गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि आपण जे व्हिडिओ बनवत होतो तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये यासाठी आपण सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओ बनवून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे. तर आपण जर ह्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओची माहिती पाहायला मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर गेले 2 ते 3 दिवस आपण व्हिडिओच्या माध्यमातून सतत आपल्याला इन्फॉर्मेशन देत आहोत की बंगालच्या उपमहासागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र मागच्या 15 दिवसामध्ये तयार झालं होतं आणि त्याचाच परिणाम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना आपण बघितला असाल की महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पूर परिस्थिती निर्माण होण्यासारखी परिस्थिती झालेली होती. आणि आपण हवामानाने जी आज माहिती दिलेली आहे ती माहिती अशी आहे की विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या बंगालच्या उपमहासागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. आणि आपण आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होतं की कमी दाबाचं क्षेत्र हे निर्माण होत आहे आणि त्याचा परिणाम लवकरच आपल्याला महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि महाराष्ट्र राज्यातील जे कर्नाटक राज्य आहे त्या राज्याला सर्वप्रथम त्याचा सामना करावा लागणार आहे. आणि आपण बघू शकता की अंदमान निकोबारच्या ज्या समुद्र किनाऱ्यात आणि समुद्रात जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे त्याचा परिणाम पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनी आपल्या ज्या काही रानातील मशागतीतील जे काही कामं असतील ते करून घेणं गरजेचं आहे. पेरणीची कामं काय असतील तर करून घेणं गरजेचं आहे. आणि ज्या काही मेहनती राहिलेल्या असतील किंवा फवारण्या वगैरे काही राहिल्या असतील तर ते आपल्या शेतकरी बांधवांना करून घेणं गरजेचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये पाणी साचत असेल, ज्या ठिकाणी पिकांची नासाडी होत असेल पाणी साचून, तर त्याचाही आपण उपाययोजना करायला हवीत. आणि मित्रांनो, आपण अशी माहिती आपल्यापर्यंत वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत राहणार आहोत. आणि आपल्या शेतकरी बांधवाचं नुकसान होऊ नये यासाठी आपण सदैव आपल्या सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत करणार आहोत. तर पुढील काही तासांमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या भागामध्ये हवामानाची काय स्थिती राहणार आहे आणि कोणत्या भागामध्ये पावसाची परिस्थिती काय होणार आहे.
तर मित्रांनो, आपण बघू शकता नागपूर लगतील काही भाग आणि रायपूर असेल, जबलपूर असेल या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर अकोला, जळगाव, नांदेड, सोलापूर या भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. तर नाशिक, मुंबई, कोल्हापूर या भागामध्ये काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर कोल्हापूर लगतील रत्नागिरी असेल, सातारा, पणजी या भागामध्ये पुण्याचा भाग आहे, तर या भागामध्ये काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो, अंदाज नाकारता येत नाही. तर आपण नांदेड लगतील जो चंद्रपूर भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर असाच नवीन नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून आपल्याला असेच हवामान विभागाचे व्हिडिओ, राज्य शासन, केंद्र शासनाच्या ज्या काही जाहीरानुसार माहिती आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपला व्हिडिओ हा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की लिहा. आपल्या भागामध्ये पावसाची काय स्थिती आहे तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.